शहादा तालुक्यातील भ्रष्टाचाराच्या चौकशीसाठी गंभीर आरोप, बिरसा फायटर्स संघटनेचा आंदोलनाचा इशारा. शहादा ग्रामपंचायत जवखेडा येथील सरपंच व ग्रामसेवक संतोष सुरसिंग गिरासे यांच्या कथित भ्रष्टाचार आणि मनमानी कारभाराविरोधात चौकशी सुरू होती. मात्र ती चौकशी श्री DB Beldar, विस्तार अधिकारी, पंचायत समिती शहादा यांनी थांबवली आहे. यामुळे या चौकशीचे निष्कर्ष कधीच न काढल्याने संबंधित अधिकारी आणि ग्रामपंचायत प्रशासनावर गंभीर आरोप झाले आहेत. बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेने गटविकास अधिकारी, पंचायत समिती शहादा यांना निवेदन देऊन श्री DB Beldar यांच्या विरोधात तात्काळ कारवाईची मागणी केली आहे. संघटनेचा आरोप आहे की श्री बेलदार यांनी श्री गिरासे आणि अन्य भ्रष्ट अधिकाऱ्यांशी हातमिळवणी करून चौकशी थांबवली आहे, ज्यामुळे भ्रष्टाचार थांबवण्याच्या सर्व प्रयत्नांचा फोल ठरला आहे. मागील वर्षी 7 नोव्हेंबर 2024 रोजी जवखेडा ग्रामपंचायतचे उपसरपंच आणि ग्रामपंचायत सदस्यांनी तक्रार अर्ज दाखल केला होता. त्यानंतर गटविकास अधिकारी, पंचायत समिती शहादा यांनी 24 डिसेंबर 2024 रोजी चौकशी आदेश दिला होता. पण श्री बेलदार यांनी तक्रारदार उपसरपंच यांना चौकशीसाठी बोलावले नाही किंवा त्यांचे जबाब घेतले नाही. 15 फेब्रुवारी 2025 रोजी बिरसा फायटर्स संघटनेने गटविकास अधिकारी शहादा यांना निवेदन दिले. त्यानंतर श्री बेलदार जवखेडा येथे चौकशीसाठी गेले, परंतु त्यांनी त्या चौकशीत केवळ वरवरची माहिती घेतली आणि भ्रष्टाचारास समर्थन देणाऱ्यांसोबत मॅनेज होऊन चौकशी थांबवली. सध्या चौकशी अहवाल गटविकास अधिकारी, पंचायत समिती शहादा यांच्याकडे अजून सादर करण्यात आलेला नाही. यामुळे वरिष्ठांच्या आदेशांचा अवमान करणारे श्री बेलदार यांनी कर्तव्यात कसूर केली आहे. बिरसा फायटर्स संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा यांनी सांगितले की चौकशीला थांबवून आणि भ्रष्टाचारास पाठीशी घालून श्री बेलदार यांनी जबाबदारीचे पालन केलेले नाही. त्यांना तात्काळ निलंबित केले जावे आणि जवखेडा ग्रामपंचायतीतील भ्रष्टाचाराची कडक चौकशी करून कायदेशीर कारवाई करण्यात यावी. तसेच संघटनेच्या वतीने चेतावणी दिली आहे की जर लवकरच योग्य कारवाई झाली नाही तर बिरसा फायटर्स संघटनेकडून तीव्र आंदोलन छेडले जाईल. संघटनेचे कार्यकर्ते जीनमध्ये लोहारा ग्रामपंचायतीचे उपसरपंच सुरेश पावरा आणि जवखेडा ग्रामपंचायतीचे सदस्य गणेश पाडवी यांचा समावेश आहे. यांनीही आपल्या गटासमवेत या आंदोलनात भाग घेण्याचे आश्वासन दिले.
ग्रामपंचायत जवखेडा येथील सरपंच व ग्रामसेवकांनी केलेल्या भ्रष्टाचाराची व मनमानी कारभाराची सखोल चौकशी करून त्यांच्यावरती तात्काळ कारवाई करा म्हणून आम्ही दिनांक 17 फेब्रुवारी 2025 रोजी बिरसा फायटर संघटनेतर्फे माननीय गटविकास अधिकारी, पंचायत समिती शहादा यांना निवेदन दिलेलं होतं. या प्रकरणामध्ये ग्रामपंचायत जवखेडा येथील उपसरपंच व स्वतः जे ग्रामपंचायत सदस्य आहे त्यांनी माननीय BDO साहेबांना तक्रार दिली होती आणि त्या अनुषंगाने चौकशी सुद्धा नेमण्यात आली होती. चौकशी आदेश निर्देश करण्यात आले होते. ज्या चौकशी अधिकाऱ्याला हे निर्देश देण्यात आले होते ते पंचायत समितीतील DB Beldar विस्तार अधिकारी हा नालायक व भ्रष्ट अधिकारी याने यापूर्वीही चौकशी अधिकार दडपला होता आणि अजूनही त्याला असं वाटतंय की हा चौकशी अधिकारी अजूनही चौकशी आदेश दडपतोय. आम्हाला पंचायत समितीला हा प्रश्न विचारायचा आहे की BDO साहेबांचे एवढे वारंवार आदेश देऊनही हा नालायक भ्रष्ट अधिकारी जर चौकशी करत नसेल तर अशा नालायक व भ्रष्ट अधिकाऱ्याला पहिले या पंचायत समितीतून बाहेर काढा, हाकला, याला सस्पेंड करा. अशा अधिकाऱ्यांमुळे आमच्या भागामध्ये भ्रष्टाचार वाढत आहे. आम्हाला हा भ्रष्टाचार थांबवायचा आहे. आणि भ्रष्टाचारी लोकांना सुद्धा भीती का वाटत नाही आहे की त्यांनाही असे वाटतं की हा नालायक अधिकारी पैसे देऊन आपल्याला वाचवून घेतो, म्हणजे भ्रष्टाचार करायला खुलेआम आपण करू शकतो अशी भावना या भ्रष्ट लोकांमध्ये निर्माण झालेली आहे. म्हणून हा जो कोण DB Beldar विस्तार अधिकारी आहे याला तात्काळ तुम्ही सस्पेंड करा म्हणून आम्ही BDO साहेबांना निवेदन दिलेलं आहे, याला सस्पेंड करा. असे हे भ्रष्टाचारी किडे या पंचायत समितीतून हटले पाहिजे तरच भ्रष्टाचार थांबेल अशी आमची मागणी आहे. म्हणून तात्काळ याला हाकला अशी मागणी आहे. जय बिरसा, जय आदिवासी.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज आहिरे, शहादा, नंदुरबार.